आज काय कालवण करायचं ग?
कारलं करू.
कारलं छान कारले आहेत ना. त्याला वाटण
काढते ना. आज वाटणाचं कारलं करू, गुळ चिंच घालून.
बर बर, आपलं नुसतं हळदी मिठातलं असतं, हिरव्या मिरचीचं पण. चला काय हरकत नाही, मस्त करा.
हा.
सगळ्याच्या बिया काढून घेतल्यात, मस्त असा यात मसाला भरायचा. आता हे पण करून घेते चांगल्या बिया काढून. यातल्या सगळ्या बिया काढल्या ना, कडूपणा तर जातोच, मस्त होतं. मसाला भरता येतो चांगला, कारण बिया असल्या ना की त्यात मसाला भरता येणार नाही आपल्याला, म्हणून मी सगळ्या बिया काढून घेते. तर बघा सगळी कारली चिरून बघा एवढी झाली आणि त्यातल्या अख्ख्या बिया काढून घेतल्या. तर आता आपल्याला मसाला तोपर्यंत आपण ना ही कारली थोडीशी वापरून घेऊ, अशी गरम पाण्यावरती ठेवायचं. थोडंसं मी मीठ टाकते त्यामध्ये. थोडंसं वाफळलं ना की छान परत येते. हे एवढं पाणी घेतलं, यामध्ये आपण कढई ठेवणार आणि असं छान मस्तपणे वाफळून घेणार. तर पहा आपलं कारलं ना अगदी छान उकडलं आहे मस्त. आणि आता मी गॅस बंद केला आहे. तर आता हे थोडंसं थंड होऊन देऊ आणि तोपर्यंत आपण वाटण परतून घेऊया मस्त असं. खूप छान कारलं करणारे आपण अगदी परतून. त्याच कढईमध्ये ना पाणी काढून मी त्याच कढईमध्ये मसाला परतून घेते. आता आपल्याला 2 पळ्या तेल भरपूर झालं मसाला परतायला. आपण मसाला कारल्यामध्ये भरणार आहे, त्याच्यामुळं त्यामध्ये मसाला असा शिरला पाहिजे तेल, म्हणून मी परतून घेते चांगलं, कारण एकदा मसाला शिरल्यावरती आपल्याला तो तळता येणार नाही, म्हणून अगोदरच मसाला परतून घ्यायचा छान. तर हा शेंगदाण्याचा कूट वेगळा करून घेतला आहे आणि थोडंसं जाडसरच वाटण पाहिजे आपल्याला. आणि हे मीठ टाकते मी एवढं. आपण हे चिंच विंच सगळं काही त्यातच टाकणार आहे. छान असं मस्त एक जीव करून हलवून परतू परतू घ्यायचे आपल्याला अगदी बारीक गॅसवरती.
तर आपण यामध्ये ना आता एवढा गूळ टाकणार आहे आणि असं छान मस्त वाटण हलवून घ्यायचं आहे. हा गूळ पूर्ण विगरला ना, चिंच गूळ एकत्र, मग त्याची चव बघा आंबट गोड कडू खूप छान लागते. हा मसाला असा छान परतून द्यायचा. परतला आहे पण अजून थोडासा मी छान होऊन देते. बघा शिजला आहे अगदी मस्त. आणि बघा आता हा मसाला एकदम छान असा परतून झाला आहे. आता आपण हा काढून घेऊ आणि मस्त असा कारल्यामध्ये भरून घेऊया. आपला मसाला गरम आहे तर हे बघा आपण असा हा मस्त मसाला यामध्ये सगळा भरणार आहे. चांगला पॅक गरम आहे. असे सगळे कारले आपण भरून ठेवणार आणि त्यानंतर त्याला वरनं थोडा थोडा लावणार, पण तो आता गरम आहे, तो गार होतोय. मी आता सगळी भरून घेते. हात भाजतोय ना तर मी आता चमच्याने भरते आणि खूप छान भरते बरं. आपण बिया काढल्यामुळे ना त्यात भरपूर मसाला बसणार आहे असा मग मस्त अगदी. आणि हा मसाला एकदम पूर्ण भरल्यामुळं ना तो काय बाहेर येणारच नाही, म्हणून नंतर त्याला काय तेल लागणार नाही, काही नाही, परतणार जाणार नाही, म्हणून मी आधीच परतून घेतला आहे आता हा. बघा छान असं भरल्या गेले आणि नंतर आपण हे असं वरण लावणार आहे, पण सध्या आपला मसाला गरम आहे. सगळी भरायची झाल्याच्या नंतर मी वरण मसाला लावणार. आपण असं वरून पण थोडा थोडासा लावून घ्यायचा याला मस्त अगदी. आत तर आपण पूर्ण भरलेलंच आहे, पण आता वरणसुद्धा हे असा लावून घ्यायचा. कोणी खात नसेल ना कारलं तर ते सुद्धा माणूस खायला लागेल, इतकं छान कारलं होतं. आणि कारलं हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, याच्यामुळं पित्त जळतं. आठवड्यातून एकदा तरी कारलं हे खायलाच पाहिजे प्रत्येकाने. आता आत भरलेलं आहे, मी फक्त बाहेरून बाहेरून याला मसाला लावून घेते. आता आपल्याला यात काहीही टाकायचं नाही, छान अशी परतून घ्यायचे. चला तर बघा आता मी आता माझी चूल पेटवली आहे आणि त्यावरती आपण आता हे मस्त असं कारलं परतून घेणार आहे. चला आता मी ना तेल टाकून घेते आणि मस्त अशी कारले परतून घेऊया आपण. तेल थोडं लागतं जास्त बरं मसाला परतायला, कारले परतायला, पण खायला पण तितकंच रुचकर लागतं हे कारलं. आता आपल्याला काहीच घालायचं नाही यामध्ये. तर मगाशी मला सांगायचं विसरले, मी हळद पण घातली होती वाटणामध्ये, तर ती दाखवली नाही. मी हळद घातलेली आहे वाटण परतताना.
बघा, असं मस्त तळून घेऊया आपण कारलं. असे छान भरलेले आहेत. आता यातून काही मसाला बाहेर येणार नाही. आपण काय त्यात म्हणजे पाण्याचा थोडासुद्धा वापर करणार नाही. आणि आता ही एवढीच ठेवते मी. ही तळल्याच्या नंतर एक अजून एक घाणं होईल. तर आपलं तेल मागं राहिलं तरी दुसऱ्या गाण्याला होईल म्हणून मी तेल टाकते अजून. आता आपण ना ही उलटी पालटी करून घेऊ. तर चला, आता मी ना चिमट्यानेच घेते. असं छानपैकी आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. बघा, आता हे दोन्ही बाजूनी, दोन्ही नाही सगळ्या गोल बाजूनी मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता काही झाकण बिकण ठेवायचं नाही, फक्त तळून घ्यायचेत, कारण आपण पहिलंच म्हणजे कारलं वाफळून घेतलंय त्यामुळं ना, आणि यातले बी मुळात काढले गेले त्यामुळं कसलाच कडूपणा राहत नाही याला. खूप म्हणजे खूप छान होतं. आणि ज्या बाजूने आपण मसाला भरलाय ना ती बाजू थोडीशी वरती करायची, कारण तिथं ना तेल गेलं की तो मसाला बाहेर निघतो, म्हणून ती बाजू जास्ती तेलाकडं करायची नाही. आपले कारले ना छान तळून झालेत. आता आपण ना काढून घेऊया. पहा, मस्त असा त्याला छान असा कलर पण आलेला आहे. काही लोक असे दोऱ्याने बांधतात मसाला बाहेर येऊ नये म्हणून, पण आता आपण काही ते दोऱ्याने बांधलेलं नाही आहे, पण आपलं छान असं परतले गेलेले आहे. आता आपण हा मसाला काढून घेऊ आणि नंतर यात दुसरी कारली टाकू. हा मसाला जर यात राहिला ना तर तो पूर्ण काळा काळा होऊन जाईल, म्हणून आता हा मसाला मी आधी काढून घेते. म्हणून खरं तर एकाच गाण्यामध्ये झालं पाहिजे असं कारलं करावं, पण आता मी जास्ती घेतलेत, माझं काही एका गाण्यामध्ये झालेलं नाही कारलं. एका गाण्यात असलं म्हणजे हे नंतरच्या गाण्याला असं काळं पडत नाही. आता हे का होईना खायला किती खरपूस लागणार ना.
पहा, आपलं कारलं किती छान झालेलं आहे. तर कसं झालं कारलं नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा करून पहा, खूप छान होतं. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला कधीच विसरू नका आणि कमेंट मात्र खूप महत्त्वाची आहे, कमेंट नक्की करायची. धन्यवाद.